पाठ 14वा, मूलद्रव्ये संयुगे आणि मिश्रणे, गंमत विज्ञानाची कार्यपुस्तिका इयत्ता सातवी यातील 14वा पाठ आज आपण बघणार आहोत. या कार्यपुस्तिकेतील सर्वच पाठांचे व्हिडिओ बघण्यासाठी Take vidya या चॅनलला अवश्य भेट द्या आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इयत्ता सातवी, आठवी इंग्लिश विज्ञान या विषयाच्या कार्यपुस्तिकेचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. खालील तक्त्यात मूलद्रव्ये दिलेली आहेत, त्यांच्या संज्ञा लिहा. मूलद्रव्यांची नावे आणि वाचून आपल्याला संज्ञा लिहायच्या आहेत. हायड्रोजन H, त्यानंतर कॅल्शियम म्हणजे सुरुवातीचं अक्षर घेतलेलं आहे Ca, sodium Na, potassium K, सोने Au, पारा Hg, manganese Mn, शिसे Pb. मूलद्रव्यांची संज्ञा ही इंग्रजी मुळाक्षरांचा वापर करून दर्शवितात. कृती क्रमांक 2. एक पांढऱ्या रंगाचा खडू घ्या, त्यावर निळ्या किंवा काळ्या रंगाने एक गोलाचे चिन्ह करा. एक लहान थाळी घेऊन त्यात थोडे पाणी घ्या. थाळीमध्ये खडू उभा ठेवा, ज्याप्रमाणे चित्रात दाखवलेला आहे. टीप दिलेली आहे, थाळीतील पाण्याचा खडूच्या रंगीत भागास स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. आता इथे थाळी आपल्याला दिसते ठेवलेली, त्यामध्ये पाणी आहे. खडूवर रंगीत शाईची खूण केलेली आहे, खडू उभा ठेवलेला आहे. आता यामध्ये काय बदल झाला यासाठी खाली दोन प्रश्न विचारलेले आहेत. एक, खडूमध्ये कोणते बदल होतील याचे निरीक्षण करा, गटात चर्चा करा आणि लिहा. खडू पाण्यात ठेवल्यानंतर खडू वरपर्यंत ओला होईल व शाईपर्यंत पोहोचल्यानंतर ती शाई वरच्या दिशेने चढेल. प्रश्न क्रमांक 2, खडूमध्ये कोणकोणते रंग दिसले ते लिहा. शाईचा रंग खडूवर पसरून शाईच्या विविध रंगछटा दिसेल. कृती क्रमांक 3, पाणी शुद्ध करण्याची कृती वर्गात किंवा प्रयोगशाळेत करून घ्यावी. काचेच्या शंकू आकाराच्या चंबूमध्ये पाणी घ्या, त्याचे बूच नळी घालून बंद करा. नळीचे दुसरे तोंड दुसऱ्या कुपीत टाका. पाणी असलेल्या शंकुपात्राला गरम करा. शंकुपात्राऐवजी उपलब्ध साहित्य वापरू शकता. निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता याच्यामध्ये शंकू आकाराचा चंबू दाखवलेला आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. बाजूला आपण आकृतीचं निरीक्षण जर केलं तर आपल्याला लक्षात येईल. आणि ऊच लावलेला आहे आणि ती नळी घालून बंद केलेलं आहे. नळीचं दुसरं तोंड जे आहे ते दुसऱ्या कुपीत टाकलेलं आहे. इथे रबरी नळी दाखवलेली आहे. दुसऱ्या कुपीमध्ये दुसरं तोंड नळीचं टाकलेलं आहे आणि ज्यामध्ये शंकुपात्रामध्ये आपण पाणी घेतलं होतं त्या शंकुपात्राला उष्णता दिली, गरम केलं. कोणती क्रिया घडताना दिसते ते लिहा. चंबूला उष्णता दिल्यामुळे पाण्याची वाफ होते व पाण्याचे थेंब नळीतून दुसऱ्या कुपीत पडताना दिसतात. आपल्या आकृतीमध्ये आपण पाहू शकतो की ही जी वाफ झालेली आहे, ही वाफ पाण्याच्या थेंबात रूपांतर होऊन हे पाणी जे आहे हे दुसऱ्या कुपीमध्ये पडताना दिसत आहे. या पद्धतीला काय म्हणतात? या पद्धतीस ऊर्ध्वपातन पद्धती म्हणतात. 3. याचा वापर आपण कशासाठी करू शकतो? आपल्या मित्रांशी चर्चा करून लिहा. ऊर्ध्वपातन पद्धतीचा वापर आपण अशुद्ध द्रवपदार्थ शुद्ध करण्यासाठी करू शकतो. वळूया पुढील कृतीकडे. कृती क्रमांक 4. खाली दिलेल्या प्रायोगिक मांडणीमध्ये प्रयोगाच्या साहित्याची नावे लिहा. तिथे प्रयोग जे आहे त्याची मांडणी दाखवलेली आहे. फक्त आपल्याला इथे जे बॉक्सेस दिलेले आहेत त्याच्यामध्ये नावे लिहायची आहेत. तर खाली जे बर्नर आहे तिथून आपण सुरुवात करू. तर उष्णता जी दिली ती उष्णता या बर्नरने दिलेली आहे, म्हणून या टोकावर आपल्याला इथे बर्नर लिहायचा आहे. यानंतर यावर जे तापमापी दिसते आहे थर्मामीटर, त्याला तापमापी म्हणू. चंचुपात्रामध्ये ठेवलेलं आहे ते थर्मामीटर, ते चंचुपात्र आहे. त्यानंतर बाजूलासुद्धा एक चंचुपात्र आहे, त्या चंचुपात्रामध्ये बर्फाचे खडे आहेत. एवढीच नावे आपल्याला या मांडणीमध्ये लिहायची होती. कृती क्रमांक 5. खालील आकृतींचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. आकृतीत दर्शविलेल्या प्रायोगिक साहित्याचे नाव लिहा. साहित्य आपल्याला इथेच पाहायला मिळतं. रॉकेल, पाणी, चंचुपात्र, विलगकारी नरसाळे. प्रश्न क्रमांक 2. या साहित्याचा उपयोग कशासाठी केला जातो? मिश्रणातील एकमेकात न विरघळलेले रॉकेल व पाण्याला वेगळे करण्यासाठी या साहित्याचा उपयोग केला जातो. रॉकेल जे आहे ते आपल्याला या आकृतीमध्ये बघितल्यास रॉकेल आपल्याला रॉकेलचा थर वर दिसतोय आणि पाणी जे आहे ते खाली आहे, कारण पाणी आणि रॉकेल मिक्स होत नाही, म्हणून या पद्धतीने रॉकेल आणि पाणी आपल्याला वेगळं करता येतं. पाणी खालच्या चंचुपात्रामध्ये तोटी उघडून जमा करताना आपल्याला इथे दिसत आहे. यानंतर तिसरा प्रश्न, या पद्धतीत द्रवाच्या कोणत्या गुणधर्माचा उपयोग केला जातो? मिश्रणातील जो द्रव तुलनेने जड असेल तो खाली राहतो, तर हलका द्रव त्यावर तरंगतो.
हा जो गुणधर्म आहे याचा उपयोग करून जड द्रव खाली बसतो, म्हणजेच पाणी खाली बसलेलं आहे आणि हलका द्रव जो आहे तो रॉकेल वर तरंगत आहे. या गुणधर्माचा उपयोग करून या पद्धतीचा वापर केला जातो. कृती क्रमांक 6, खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. मूलद्रव्य आणि संज्ञा परत आपल्याला इथे विचारलेले आहेत. तर इथे H दिलेला आहे. H हा आपण हायड्रोजनसाठी वापरतो, म्हणून बाजूला आपल्याला हायड्रोजन लिहायचं आहे मूलद्रव्याचं नाव. त्यानंतर लिथियम दिलेला आहे, संज्ञा लिहायची आहे Li, Be beryllium, B boron, carbon C, Mg magnesium, silicon Si, potassium K, Al ही संज्ञा दिलेली आहे तर ॲल्युमिनियम आणि क्लोरीनसाठी Cl. आता मूलद्रव्यांच्या संज्ञा ज्या आहे या त्यांच्या नावाचा संक्षेप करून बनवलेल्या असतात. त्याच्यामुळे आता इथे ॲल्युमिनियम जर म्हटलं तर सुरुवातीचं जे Al आहे ते घेतलेलं आहे. सिलिकॉन म्हटलं तर Si घेतलेलं आहे. मॅग्नीज आणि मॅग्नेशियम यामध्ये फरक आहे, त्याच्यामुळे सुरुवातीच्या तक्त्यामध्ये आपण जेव्हा बघितलं तर तिथे मॅग्नीज होतं तर Mn घेतलं होतं आणि या तक्त्यामध्ये Mg आहे म्हणजे मॅग्नेशियम, त्या MAG मधला Mg याचा संयोग करून ही संज्ञा बनवलेली आहे. पुढील कृती, कृती क्रमांक 7, खालील तक्त्यात मिश्रणात वेगवेगळे कृती क्रमांक 7, खालील तक्त्यात मिश्रण वेगळे करण्याचे प्रकार दिलेले आहेत, त्याचा दैनंदिन जीवनातील वापर लिहा. मिश्रण वेगळे करण्याचे प्रकार आणि वापर हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. पहिला प्रकार दिलेला आहे ऊर्ध्वपातन. ऊर्ध्वपातन ही पद्धती आपण कृती क्रमांक 3 मध्ये बघितली तर याचा उपयोग अशुद्ध द्रवपदार्थ शुद्ध करण्यासाठी करतात. त्यानंतर विलगीकरण, दोन द्रवपदार्थ वेगळे करण्यासाठी विलगीकरण या पद्धतीचा वापर केला जातो. त्यानंतर आहे अपकेंद्री. द्रव आणि स्थायूंच्या मिश्रणातून स्थायू वेगळे करण्यासाठी अपकेंद्री पद्धतीचा वापर केला जातो. त्यानंतर द्रव्य पृथक्करण या पद्धतीचा वापर केला जातो.
रंजकद्रव्य पृथक्करण. एकाच द्रावणात दोन किंवा अधिक पदार्थ अल्प प्रमाणात विरघळले असतील तर रंजकद्रव्य पृथक्करण पद्धतीचा उपयोग करून हे पदार्थ एकमेकापासून वेगळे केले जातात. या पद्धतीचा वापर औषध निर्माणशास्त्र, कारखाने, वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये नवीन घटक शोधण्यासाठी, मिश्रणातील घटक ओळखण्यासाठी व वेगळे करण्यासाठी केला जातो. मूलद्रव्ये, संयुगे आणि मिश्रणे या पाठावरील कृती आपण पूर्ण केलेल्या आहेत.